नमस्कार. कवितेचं नाव आहे नजर. जसं पूर्वी माणसाचं शेपूट गळून पडलं, जसं पूर्वी माणसाचं शेपूट गळून पडलं, तसंच काही सध्याच्या युगातही घडलं. हळूहळू अधू होत गेली त्याची नजर, निरीक्षण सोडून पाहे सारं वर वर. दिसेल त्याची छायाचित्र घेऊ लागले सारे, दिसेल त्याची छायाचित्र घेऊ लागले सारे, टिपेल कसे छायाचित्रात मंद मंद वारे. छायाचित्रात डोळ्यांपेक्षा दिसतं सगळं स्पष्ट, छायाचित्रात डोळ्यांपेक्षा दिसतं सगळं स्पष्ट, डोळ्यांनीच द्वारपाल घालायचे गस्त. वनराई असो झाडी किंवा असो धुकं, वनराई असो झाडी किंवा असो धुकं, प्रत्यक्षात ऐक त्यांचं बोलकेपण मुक. फोटो काढून काढून तुझं बोट सुद्धा थकेल, फोटो काढून काढून तुझं बोट सुद्धा थकेल, तरी सुद्धा आठवणीतलं चित्रच कायम टिकेल. पर्वतांची उंची आणि दऱ्यांची ही खोली, पर्वतांची उंची आणि दऱ्यांची ही खोली, बघू नकोस अनुभव शिकून त्यांची बोली. बघ बाबा, बघ बाबा स्वतःला तू वेळीच सावर, नाहीतर नाहीतर राहतील डोळे फक्त, नाहीतर राहतील डोळे फक्त, निघून जाईल नजर, निघून जाईल नजर. धन्यवाद.